हॅलो एव्हरीवन, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते Manasi's Food Hubमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे राईसची एक युनिक रेसिपी, coriander rice. तर सगळ्यात आधी इथे मी ब्लेंडरमध्ये घेतली आहे भरपूर कोथिंबीर, नंतर मिरच्या आणि आलं लसूण घेतलंय. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं ब्लेंड करून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी एक वाटी तांदूळ भिजवून ठेवला होता थोडा वेळ. हा भात मी डायरेक्ट कुकरमध्ये करतीये, त्यामुळे मी कुकर ठेवलाय. त्याच्यामध्ये घातलंय तेल. तेल गरम झालं की मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता घातलाय. कढीपत्ता घालून झाला की एक मिनिट फ्राय करायचं आणि मग जी आपण पेस्ट करून घेतली कोथिंबीर, आलं, मिरची, ती त्याच्यामध्ये ॲड करायची. तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्या हिशोबाने तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. आता ही पेस्ट ॲड करून झाली की थोडीशी कोरडी होईपर्यंत याला आपण परतून घ्यायचंय. ही पेस्ट फ्राय होताना इतका सुंदर वास सुटतो ना, त्यामुळे ह्याला फ्राय करून घेतल्यावर टेस्ट चांगली येते. आणि आता आपण घालायचं तांदूळ. तांदूळ पण त्याच्याबरोबर थोडासा परतून घ्यायचा. जर तुमच्या घरी अचानक पाहुणे आले आणि त्यांना वरण भाताला ऑप्शन म्हणून तुम्हाला काहीतरी युनिक राईस ट्राय करायचा असेल तर तुम्ही हा भात नक्की करून बघा, खूप छान होतो. माझ्यासारखं तुम्ही कुकरमध्ये केला तरीही चालतं, फास्ट होतो एकदम. तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि तुम्ही थोडंसं तूप घालू शकता वरनं, मी नाही घातलेलं. आणि मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. येस, आणि इथे रेडी आहे एकदम मस्त टेस्टी असा coriander rice. नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.